Kirnoday News, निपक्ष आणि निर्भीड न्यूज चॅनल.
की जिथं जिथं गलथानपणा दिसून आलेला आहे त्याला कुणालाही सोडणार नाही, एकालाही सोडणार, अधिकारीही सोडणार नाही, कॉन्ट्रॅक्टरही सोडणार. आणि दुसरी बाजू की जे विषय डॉक्टर बाबासाहेबांनी उपस्थित केले नोकर जागा भरतीचे, या नोकर जागेच्या भरतीच्या संदर्भाने बाबासाहेब डॉक्टर साहेब तुम्हाला संपूर्ण माहिती आहे, दीपक आबांना संपूर्ण माहिती आहे, राजकीय नेत्यांना संपूर्ण माहिती आहे. गेले चार वर्ष शिंदे साहेब मुख्यमंत्री होण्याच्या अगोदर चार ते पाच वर्ष या नोकर भरत्या थांबलेले आणि शिंदे साहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर पुन्हा नोकर भरत्या सुरू झालेल्या. आता प्राथमिक शिक्षक हा एकच जर आपण घेतला तर अकरा हजार नऊशे शिक्षक महाराष्ट्रात जेवढ्या रिकाम्या जागा आहेत त्या सर्व सर्व भरण्याचं सगळ्या ऑर्डर आता बाहेर पडायला लागले, शिक्षक आता हजर व्हायला लागले. एम एस एस तसंच होणार, आरोग्य खात्याचं तसंच होणार. प्रत्येक खात्याची नोकर भरती ही मनावर शासनाने घेतलेली आहे. आता काही ठिकाणी अडचण, आता जलसंपदा विभाग नोकर भरती झाली, परंतु एकच उमेदवार इंजिनियर सुप्रीम कोर्टात गेला, बारा हजार लोकांची नोकर भरती थांबली, गेली तीन वर्ष. अशा काही अडचणी निर्माण होतात, परंतु या सर्व अडचणीवर मात करून आपण सर्वांनी आतापर्यंत चार वर्ष व्यवस्थित या तालुक्याचा कारभाराचा गाडा पुढे चालवला. हे तुम्हा सर्वांचं या बाबतीत मी मनापासून अभिनंदन करतो, कारण जनतेच्या सहकार्याशिवाय कोणती गोष्ट घडत नसते, वस्तू त्या त्या तीव्रते प्रश्न जे आहेत ते पाण्याचे प्रश्न आहेत. दोन गोष्टी यावेळी अडचण झाली. एक तर निसर्गानं आपल्याला पाहिजे तसा पाऊस दिला नाही आणि त्यामुळे संपूर्ण सांगोला तालुक्यातल्या प्रत्येक गावाच्या पाण्याची पातळी ही प्रचंड खाली गेली.
सर्व विहिरी भराभर भराभर आणि बोरवेल्स आटत चाललेले. ही एका बाजूला आपल्यासमोर परिस्थिती आली, दुसऱ्या बाजूला जलजीवनचं काम चालू झाल्यामुळं त्या मोठ्या कॉन्ट्रॅक्ट पाईपलाईन जोडण्याच्या नादात जुनी आपली पुढे गंजलेली अशी पण कशी तरी चालू होती ती ती कुठं फाटची पाईपलाईन फुटती, पाच सहा गावाला पुढं पाणी जायचं लगेच बंद होतं. ती दुरुस्त करून मार्गी लावेपर्यंत पाच सहा दिवस त्या गावाची अडचण होती. असे काय प्रश्न निर्माण झालेले आहेत. परंतु आता हे आमसभेतले सगळे विषय तुमच्या समोर येण्यासाठी मी एवढंच तुम्हाला सांगतो, येणाऱ्या टंचाईच्या काळातल्या या सहा महिन्यात सांगोला तालुक्यातल्या जनतेला कुठल्याही गावाला अडचण येणार नाही. तो पाण्याचा प्रश्न असो, कोणताही तुमचा प्रश्न असो, तो प्रश्न निश्चितपणाने मार्गी लावला जाईल, सोडवला जाईल. आता अधिकारी आबांनी दोन तीन सूचना केल्या आणि एक तीव्रता आहे फौजदार साहेब, प्रत्येक जण उठला वाळू बोलला. आता हे तुम्ही मनावर घ्यायचं का नाही तुम्ही ठरवा. संपूर्ण तालुक्याच्या वेळा वाळू बंद करून टाका आणि लोकांना त्याचा न्याय द्या. अनेक त्यातून मारामाऱ्या वेगवेगळ्या घडत आहेत, त्यावर आपण सर्वांनी लक्ष केंद्रित करूया. नोकर वर्ग त्या ठिकाणी राहत नाही, ग्रामसेवक तलाठी राहायला पाहिजे, दीपक आबांनी मागणी केली, पण आपण विनंती करून ग्रामसेवक तिथे राहणार नाही, तलाठी तिथे राहणार नाही, तहसीलदार साहेबांनी तलाठ्याला तिथं राहण्याचं बंधन केलं पाहिजे आणि बीडीओ साहेबांनी ग्रामसेवकाला त्याच्या गावी राहण्याचं बंधन केलं पाहिजे. जोपर्यंत यांच्याकडून कडक निर्णय होत नाही, आपण किती त्या ठिकाणी त्या अधिकाऱ्याला बोलून त्याचा उपयोग नाही, कारण प्रशासन यांना चालवायचं आहे. एवढं या बाबतीत तुम्ही काळजीपूर्वक दखल घ्या. एक एप्रिल माण नदीला पाणी सोडतो आणि एक एप्रिल पर्यंत मी जुनून तलाव भरतोय, हत्तीचे सगळे बंधारे भरतोय, पुन्हा एकदा कोळ्याला थोडं पाणी देतो आणि तिथून पुढं मान नदीकडे येतो. पाण्याच्या संदर्भाने कुठले आपण टेंभू पूर्णपणे पाणी घेणार आहे, मासाळचं पूर्णपणे पाणी घेणार. अडचण आपल्या समोर झाली, ती अडचण आहे निरा उजवा कालव्याची. पाच टी एम सी पाणी यावेळी पावसाळ्यात कमी होतं, धरण यावेळी भरलं नाही, पहिल्यांदा इतिहासात भरलं.
तरी गेल्या वेळची पाळी आपण ऊस रानात भरपूर लोकांची आणि पिकं असल्यामुळं अधिकाऱ्यांना सातत्यानं सांगून सांगून तीन आठवडे कॅनल जादा चालवाय यश मिळवून त्या लोकांचं भरणं चांगलं झालं. यावेळी आता पाणी आलंय, चिकमोहपर्यंत पाणी आज संध्याकाळी पोचतोय, तिथून खाली जातोय. दोन महिन्याची पाळी आपल्या सगळ्याला कसकती घ्यावी लागणार आहे. पिकापुरतं पाणी हा भाव त्यात ठेवून ही पाळी आपल्याला पार पाडावी लागणार लागणार आहे. सर्वात आता या ठिकाणचे प्रश्न आबांनी बाबासाहेबांनी सांगितले. या अधिकाऱ्याला आपण रागावून प्रश्न सुटत. पंडित जवाहरलाल नेहरू ज्यावेळी त्यांच्या शिपायावर खवळायचे त्यावेळी त्याला साहेब इधर आ जाओ, मोतीला मोती तरी नाव होतं, साहेब आप इधर आ जाओ म्हणणार. तसं नोकर वर्गानं स्वतःहून या आमसभेच्या भावना समजून घ्यावा. मी तुम्हाला कुणाला काय वाईट बोलणार नाही, पण या लोकांचा आवाज आहे तो शहाजी पाटलाचा आवाज आहे असं समजून पण प्रत्येक गोष्टीत इथं दखल घ्या. तुम्ही त्याचा रिझल्ट लोकांना दिला पाहिजे. पुन्हा पुन्हा ते तेच प्रश्न मी घेत नाही. आमसभा ही एक संसारापणे वार्षिक आपला अहवाल असलेला आढावा असतो. उद्यापासून आपलं काम चालूच आहे. जिथं जिथं अडे अडचणी येतील किंवा जिथं मी काय करावं लागत असं तुम्हाला वाटत असेल त्या त्या ठिकाणी मी निश्चितपणे उभा राहतो. गेल्या चार वर्षात कधीच नाही एवढं शेतीला पाणी देण्याचा विक्रम मी प्रस्थापित केला. पिण्याच्या पाण्याच्या संदर्भाने मोठं यश मिळवलं. आज सगळीकडे पिण्याच्या पाण्याच्या संदर्भाने फार मोठमोठ्या नेत्यांचं तालुका आज दीड दीडशे दोन दोनशे टँकरवर आतापर्यंत मिळतो. सत्त्याण्णव साली पिण्याच्या पाणी योजना नसती तर आज आपल्याला पाचशे टँकर लागणार असते. परंतु या नियोजनामुळे आपण अजून एम जे पी माने साहेब, तुम्ही अनेक वेळा मला थोडं खोटं बोलताय, मी दरवेळी गरीब माणूस गरीब माणूस म्हणून माफ करतो, पण इथून पुढे जर तुम्ही मला खोटं बोलला तर मी शंभर टक्के लेखी पत्र देऊन तुमच्यावर ऍक्शन घेणार. त्यात कुठलीही कसूर तुम्ही समजू नका, कारण तुम्ही तीन वेळा मला सापडला. तुम्ही सांगताय त्या गावची पाणी टाकी भरलेली आहे, ती गाव म्हणते पाणी टाकीत पाणी येते, असं माझ्याशी लबाड बोलणार. मला सांगा तिथं पाणी नाही, पाठवायला लागतंय, काय करायचं? आपण नियोजन ठरवू, मी तुम्ही मिळून नियोजन ठरवू.
परंतु असं एकमेकाला जर या टोलवाटोलवी केली तर भयावह काळ आहे. जनतेचं या ठिकाणी परीक्षा बघू नका. आज जनतेनं आतापर्यंत आपल्याला भरपूर साथ दिलेली आहे, त्यांनी आशीर्वाद दिला. आजची या सभा आपण सर्वांनी खेळीमेळीच्या वातावरणात पार पाडली, हसून खेळून. एक मुद्दा फौजदार साहेब, तर तुषार इंगळेचा एक मुद्दा, कुठंतरी कोण सांगतंय म्हणून कुणावर तडीपार बिडीपार गुन्हे अजिबात नोंदवून घेऊ नका. तुम्ही मला, दीपक आबाला, बाबासाहेबांकडून माहिती घ्या की तडीपार करण्यासारखं केस आहे का, आणि त्यावर पुढचा निर्णय घ्या. कोण तर मध्ये येणार, आमची नावं सांगणार, आम्हाला काय ह्यातलं माहीत नसतंय, आम्ही आमच्या आमच्या कामात राहतो. तर या संदर्भानं तो एक मुद्दा आहे की पोलीस खात्यानं थोडं सतर्कतेने काम करावं आणि कुणावर अन्याय होणार नाही एकाही नागरिकावर याची काळजी करावी, एवढा पोलीस खात्याला या ठिकाणी सांगतो. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो. माझी आता थोडं तुला बोललो नाही, माझी दुखती दाढ, मी चाललो दाढ काढा. तू जर जास्त आज बोलत होता तर आम्हाला सांगितलं होतं मीच खाली उतरून जातो, त्याला घेऊन जातो दाढ काढायला वगैरे. तुम्ही सगळ्यांनी साथ दिली त्याबद्दल मनापासून आपला आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Kirnoday News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.